मंगळसूत्र चोरणारे तसेच घरफोडी करणाऱ्या दोघा जणांना अटक करण्यात फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला यश आलं आहे. दोघा जणांकडून तब्बल 4 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
दुचाकीवरून सुसाट येऊन हातोहात महिलांच्या गळ्यातील सौभाग्याचं लेणं चोरणारे आणि घरं फोडणाऱ्या अशा दोन सराईत गुन्हेगारांना फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं शिताफीनं पकडलं. एक कारवाई बार्शी रोडवर तर दुसरी जुना पुणा नाक्याजवळ करण्यात आली. दोघांकडून 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींनी सोनसाखळी तसंच घरफोडीचे अन्यत्र कुठे गुन्हे केलेत का याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सोनसाखळी चोरांनी पुन्हा डोकं वर काढले. शिवाय घरफोड्याही वाढत असल्यानं डीबी पथकाकडून अधिकाधिक गुन्ह्याचा छडा लावण्याचे आदेश पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे यांनी त्यांच्या पथकानं केली.